मी संतोष सीताराम बागाडे, राहणार उरुळी कांचन. एक भारतीय संविधान मानणारा हा आपला भारत देश आहे. आज सर्वसामान्य लोक जे आपला उमेदवार निवडून देतात त्या ठिकाणी सगळं गुप्तपणे मतदान करतात आणि निवडून देतात मतदान. परंतु तो न आमदार किंवा खासदार ज्यावेळेस संसदमध्ये जातो किंवा विधानसभेमध्ये जातो त्या ठिकाणी त्याच्यावर दबावतंत्राचा वापर करून जरी आपण त्याला निवडून दिला तरी त्याच्यावर E D, C B I ह्या अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्याच्यावरती कारवाई करण्याची धमकी देऊन त्याला आपल्या पक्षामध्ये नेलं जातं आणि सरकार बनवलं जातं. मग सर्वसामान्य माणसांनी जे संविधानाच्या मार्फत जो आपण मतदानाचा हक्क बजावलेला आहे त्याला कुठंच आर अर्थ राहत नाही. कारण दबावतंत्राचा वापर करून जर आपण लोकशाहीला पूर्णपणे संपवणार असेल तर मग संपवण्याच्याच मार्गावर ते आपण असल्यासारखं आहे. आज शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. बघा, ह्या दहा वर्षामध्ये जे खताची गोणी जे खत टाकतो आपण ते सातशे रुपयाला होती, आज ती सातशे सतराशे रुपयाला झाली, सतराशे रुपयाला एकोणीसशे रुपयाला झाली. पेट्रोल जे साठ रुपयाने भावाने मिळत होतं त्या शंभर रुपयाने झाले. सहाशे रुपयाचा सिलेंडर होता तो बाराशे रुपये रुपये झाला. आज सगळीकडेच इतकी महागाई वाढलेली आहे की सर्वसामान्य माणसाला जगणं खूप कठीण झालेलं आहे. परंतु या याच्यावरती असणारं जे सरकार आहे, विधानसभेतलं असो किंवा लोकसभेतलं असो, याच्यावर भ्रष्ट शब्द काढत नाही. परंतु लष्कर, राम मंदिर, पाकिस्तान, हिंदू मस मुस्लिम हिंदुत्व, हिंदू मुस्लिम ह्या याच्यावरच पूर्णपणे त्यांचा फोकस राहतो. आणि त्याच्यावरती प्रत्येक वेळेस लोकांना असं वाट त्यांना वाटत असेल की समजा भा भारतीय जनता पक्षाला की आपण याच्यावरतीच निवडणुका लढू, तर असं काय कधी होत नाही. आज शरद पवार ह्या उरुळी कांचनमध्ये त्यांनी बरीच मोठी कामं केलेली आहेत. आज महाराष्ट्रामध्ये त्यांचं मोठ्या प्रमाणावरती काम आहे. परंतु आज अजित पवारसारख्या त्यांच्या सख्या पुतण्याला घेऊन ते त्यांनी तो पक्ष फोडला. मी तर म्हणतो अजित पवारांचं साहेबांचं सुद्धा चुकलेलं आहे. आज तुम्ही काय केलंय की पंचेचाळीस आमदार नेले, पक्ष नेलं, चिन्ह नेलं, पण स्वतःच्या सख्या बहिणीच्या विरोधात तुम्ही स्व उमेदवार देताय. तुमच्यासारखे आम्ही सर्वसामान्य नागरिक खूप हे असतो. जर आमच्या बहिणी बाळांवरती कुणावरती जर एखाद्याने वाकडी नजर जरी काढून ठेवली, तो किती पैसेवाला असू दे, किती मोठा असला तरी आम्ही त्याच्या संग भिडण्याची ताकद ठेवतो. अजित पवार तुम्ही फक्त दादा दादा म्हणून राहिलात, पण तुम तुम्ही तुमच्यापेक्षा आम्ही सर्वसामान्य बरे. अहो मी तर म्हणेन आज मा माफ करा, जी मी काय बोलतोय ना त्याच्याबद्दल माफ करा, पण मला बोलावं असं वाटतं कारण ते हृदयामधून आहे. आज रामाला राम हा विष्णुदेवाचा अवतार होता हे रावणाला माहिती होतं, परंतु आपल्या बहिणीची बहिणीसंग त्यांनी नाक कापलं म्हणून त्यांनी देवासु देवासुद्धा संघसुद्धा युद्ध केलं. मग अजित पवार तुम्ही आज एवढे मोठे नेते असून सुद्धा आपल्या बहिणीच्या विरोधात तुम्ही जी भूमिका घेतली ती फार चुकीची आहे. आणि याबाबत आहे ना जनता तुमच्या पाठीशी जी होती ती तुमच्या पाठीशी आता राहणार नाही. हा, हे जे राज्यामध्ये देशामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण चाललंय, लोकांनी स्वतः निवडणूक हातामध्ये घेतलेली आहेत. आपल्या एका मतामधून एक क्रांती घडणार आहे. आपल्याला जो नव बदल पाहिजे तो ह्या मतदानातून होणार आहे. त्याच्यामुळं पूर्णपणे उरुळी कांचनवासी ह्या मतदानामध्ये स्वतःला झोकून देत आहेत. आज पाहिलं का तुम्ही, ज्याप्रमाणे ग्रामपंचायतला जिल्हा परिषदला ज्याप्रमाणे मतदान लोक बजावतात त्याही किंबहुना त्याहीपेक्षा जास्त प्रमाणात लोक आज मतदान करण्यासाठी बाहेर पडलेले. याचं एकमेव कारण की हे जे राज्यामध्ये चाललेलं आहे फोडाफोडीचं राजकारण चाललेलं आहे, एखाद्या पक्ष पूर्णपणे नेस्तनाबूत करायचा, फोडून टाकायचा आणि आपल्या पक्षाकडे त्यांना घेऊन घेऊन जायचं, लोकशाही पूर्णपणे संपुष्टात आणायची, याचा विरोध म्हणून लोकांनी आज मतदानाचा हक्क बजावलेला आहे. केवळ या पक्षातून त्या पक्षातून त्या पक्षातून या पक्षात जाऊन केवळ तिकीट मिळवायचं आणि त्याचबरोबर मी सांगतो किंवा एखादा मोठा नेता म्हणतो की हा आपला उमेदवार आहे आणि त्याला निवडून द्या, मग तो कितीही भ्रष्ट असला, कितीही त्याच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप असले तरीसुद्धा त्याला पूर्णपणे क्लीन चिट द्यायची आणि त्याला उमेदवारी द्यायची, तर हे काही लोकांना पटलेलं नाही. इथून जाणारा जो मत खासदार आहे किंवा तो हा आपले जे प्रश्न आहेत ते संसदमध्ये मा मांडणारा पाहिजे, निपक्षपणे भ्रष्टा भ्रष्टाचार नसणारा आणि कमी सर्व काळ हा त्यांनी फक्त ह्या लोकांच्या समस्यांचं निरसन केलं पाहिजे, चांगला निधी त्या ठिकाणी आणून लोकांची सेवा केली पाहिजे, अशाच उमेदवाराला लोक निवडून देणार.